नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी संस्कृतीत खूप छान गोड शब्द आहेत. त्यातलाच एक शब्द म्हणजे changbhal. आज आपण बघूया या शब्दाचा खरा अर्थ आणि उपयोग. changbhal हा शब्द दोन भागातून तयार झाला आहे. चांगले प्लस भले. याचा अर्थ तुमचं सर्व काही चांगलं व्हावं, तुमचं भलं व्हावं अशी एक शुभेच्छा. उदाहरणार्थ, कुणी घरातून निघताना म्हणतात, जा चांगभलं हो. आशीर्वाद देताना म्हणतात, देव तुझं चांगभलं करो. गावाकडे वडीलधारी मंडळी नेहमी वापरतात हा असा शब्द आहे. हा शब्द फक्त शब्द नाही, तर आपल्या माणुसकीची, शुभेच्छेची एक भावना आहे. मराठी बोलीभाषेत असे अनेक सुंदर शब्द आहेत जे थेट हृदयाला भिडतात. आता changbhal हा शब्द त्यातलाच एक आहे. आजकाल लोक all the best, good luck असं म्हणतात, पण आपल्या मातीतला changbhal हा शब्द तेवढाच गोड आणि जास्त आपुलकीचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून असे बोलीभाषेतील शब्द ऐकायला आवडतील का? तर हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमचं चांगभलं करो.